नमस्कार मित्रांनो, आज सरांनी जे काही मोसंबीचं नवीन टेक्निक वापरलेलं आहे की अगदी अतिशय कमी पाण्यावर आणि जोरदार माल या मोसंबीला आहे. जवळपास पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीचे घडच्या घड मोसंबी या बागेला लागलेल्या आहेत. तर थोडीशी माहिती शेतकरी बांधवांसाठी सर सांगतील आता, कशा प्रकारे आपण बाग डेव्हलप केलेला आहे, कोणत्या झाडावरती कलम केलेली आहे.
नमस्कार, मी हरिभाऊ आसाराम फुके, ढालसखेडा, तालुका अंबड, जिल्हा जालना. याला खोड तर कवटीचं आहे आणि वर डोळं न्यू शेलारचा बसलेला आहे. यामुळे बसलेला की आमच्या क्षेत्रामध्ये उन्हाळ्यामध्ये पाणी राहत नाही आणि याच्या अगोदर दोन तीन वेळेस मोसंबी लावून मी जळालेली आहे फळाला आल्याच नंतर. त्यामुळं हा नवीन प्रयोग केला मी, खाली खोड कवटीचं आणि वर डोळा न्यू शेलारचा. तर त्यामुळं असा फायदा झाला की या झाडाला एकदम घोसामध्ये माल येतोय, पाच पाच सहा सहा मोसंबीचा. आणि दुसरी गोष्ट, याला जेवढे पण फुलं येतात ते गळ होत नाही. हा जे याचा एक फायदा, कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्न.
तुम्ही बियाणं टाकलं होतं की रोपं लावली होती कवटी?
नाही, मी बियाणं आधी राहुरी विद्यापीठाहून मागून पन्नीमध्ये बियाणं उगिलं, दोन फुटाची त्याची कलम झाल्यानंतर मार्कआउट काढून जागेवर लावलं. त्यानंतर मी स्वतः न्यू शेलारचा डोळा आणून त्या झाडाला कलम केली. आज या झाडाला तीन वर्ष झाले, याची वाढ खूप कमी आहे. पण नंतर जुने लोक सांगते की याची पुढची क्षमता आहे पन्नास वर्ष एखाद्या वेळेस बगीचा राहू शकतो.
हो. मित्रांनो, मला पुन्हा एक गोष्ट सांगायची, सरांनी केलंय ते खूप चांगलं कार्य आहे, परंतु आपण बियाणं पन्नीत न उगवता जर डायरेक्ट जमिनीमध्ये टाकलं तर त्याचा आणखी एक फायदा तुम्हाला होऊ शकतो की जमिनीमध्ये ज्या वेळेला बियाणं उगवतं त्याचं मूळ जे आहे ते सरळ चालतं.
बरोबर.
त्यासाठी तुम्ही जर जागेवरती हा प्रयोग केला तर यापेक्षाही सक्सेस राहू शकतो आणि पाण्याचा ताण त्यापेक्षा आणखी सहन करण्याची क्षमता त्या झाडामध्ये असू शकते. तर कशा पद्धतीचे झाडं बनवलेले दाखवू आपण. बघा, इथं सरांनी कलम केलेले आहेत पूर्ण मोसंबी आणि फळं पण बघा किती छान आहेत. किती वर्षाचे आहे सध्या?
तीन वर्षाची झाड आहे.
तीन वर्षामध्ये आता माल तोडलाय आपण.
हो, काही
तिसऱ्या वर्षी एवढा माल मित्रांनो तुम्हाला कुठल्याही मोसंबीला दिसणार नाही. आपल्या कलमा ज्या लावतात तुम्ही त्या पाच पाच वर्षानंतर माल येतो थोडाफार.
माल येतो आणि याचे गळ होत नाही. हे जे समोरचं झाड फुटलेलं आहे त्याला एक पण असं फुलगळ होत नाही त्याच्यावाली समोर.
आणि महत्त्वाचं म्हणजे यात तुम्हाला झाडं वाळण्याचे चान्सेस राहत नाहीत, पाणी कमी पडलं झाडाला तर. सरांचा कॉन्टॅक्ट नंबर द्या एकदा, म्हणजे काही गरज.
माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव दोनशे एकवीस नव्याण्णव तीनशे पाच.
तर मित्रांनो, सरांना मी जे काही सांगितले त्यांनी बरा मोठा प्रयोग केला आहे. पण माझा नेहमी आपण आंब्याच्या बाबत बाबतीत सुद्धा बोललो की कोय पन्नीत न तयार करता जागेवर जर टाकली तर तिचं जे गांडमूळ आपण म्हणतो मोठं, ते सरळ जमिनीमध्ये जातं.
जागेवर हो,
पन्नीमध्ये काय होतं, गुंडाळलं जातं जे सरळ मूळ चालणार आहे, त्यामुळे त्याचा एक फायदा आणखी यात होऊ शकतो.
बरोबर.
तर धन्यवाद मित्रांनो.